डॉक्टर लता अकलूजकर यांनी इतिहासाचे संशोधन वस्तुनिष्ठ पद्धतीने केले, ग्रंथलेखन केले, विद्यार्थी घडवले. त्यांची कर्तव्य तत्परता, कार्यप्रणाली, सत्शील वृत्ती दिशादर्शक असून त्यांचे संशोधन कार्य, ग्रंथलेखन भावी पिढीसाठी मार्गदर्शक आहे, असे प्रतिपादन माजी कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी यांनी व्यक्त केले. ज्येष्ठ इतिहास संशोधिका डॉक्टर लता अकलूजकर यांचा अमृत महोत्सव सोहळा व गौरव ग्रंथ प्रकाशन समारंभाप्रसंगी ते बोलत होते. व्यासपीठावर इतिहास ग्रंथलेखक प्रदीप म्हैसेकर, ज्येष्ठ इतिहास संशोधिका डॉक्टर लता अकलूजकर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रदीप म्हैसेकर म्हणाले, शिक्षक ज्ञानसंपन्न, विद्या पारंगत असला पाहिजे. त्यास अनुसरून डॉक्टर लता अकलूजकर यांनी संशोधन संपन्न विद्यार्थी घडवले. त्यांचा शिक्षक, आचार्य ते गुरु असा प्रवास आश्चर्यचकित करणारा आहे. त्यांनी इतिहास चिकित्सा करून ऐतिहासिक विश्वामध्ये आपले अस्तित्व निर्माण केले, असे गौरवोद्गार काढले. कार्यक्रमास वतनदार सोमशंकर देशमुख, बाळासाहेब शेटे, डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र सिंह लोखंडे, प्राचार्य डॉक्टर राजशेखर हिरेमठ, प्राध्यापक डॉक्टर संजय पाईकराव, प्राध्यापक निलेश भिडे, प्राध्यापक एम. एम. मस्के, प्राचार्य ए. ए. शेख, doctor Sheila Swami, doctor Rajendra Gaikwad, doctor Arun Sonkamble, doctor Sajjan Pawar, doctor Mahadev Deshmukh, advocate Vilas Salunkhe, doctor Dadasaheb Patole, doctor Sunita Gajare, advocate Anil Kakade, doctor Meena Pawar, Pramod Akluskar उपस्थित होते. प्रारंभी अकलूजकर यांचा अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्या जीवन कार्यावर काढण्यात आलेल्या इतिहासातील सुवर्णपान या गौरव ग्रंथाचा प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक इतिहास संशोधिका डॉक्टर नभा काकडे यांनी केले. प्राध्यापक धम्मपाळ माशाळकर यांनी गौरव ग्रंथाची संकल्पना विशद केली. आभार प्राध्यापक डॉक्टर जयश्री कुलकर्णी यांनी मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.